आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
दिग्गजांचे मनसुबे धुळीला. खटाव सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षित. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल वाजताच अनेक राजकीय दिग्गजांनी अध्यक्ष व सभापती पदासाठी देव पाण्यात ठेवले होते. परंतु जिल्हा परिषद अध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला तर पंचायत समिती सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर होताच अनेकांचे मनसुबे धुळीला मिळाले. खटाव तालुक्यातील 7 जिल्हा परिषद गट व 14 पंचायत समिती गण सदस्य निवडीसाठी काही महिन्यातच निवडणूक आचारसंहिता जाहीर होईल. निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रियेसाठी यंत्रणा कार्यान्वित केली आहे. कित्येक वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे ढकलल्या जात होत्या. त्यामुळे अनेक गाव पातळीवरील राजकीय नेत्यांचे मनोबल खचलेले होते. यावर पडदा पडण्यासाठी अनेक राजकीय दिग्गजांनी अध्यक्ष व सभापती पद खुले राहावे यासाठी अक्षरशः देव पाण्यात घातले होते. परंतु या आरक्षणे जाहीर होताच गट आणि गण या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकी सुरू केलेल्या आहेत. सत्तेच्या समीकरणामध्ये अनेक नेते मंडळींनी पक्षबदल केल्यानं भाऊ गर्दीतल्या भाजपा पक्षात उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षातील निष्ठावंत आतापासूनच प्रचार दौऱ्यात कार्यरत आहे. याही निवडणुकीत सामदाम दंड या राजकीय आयुधांचा वापर होणार यात तीळ मात्र शंका नाही. सत्ताधाऱ्यांकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी यापूर्वी केलेल्या योजनांचा प्रसार प्रचारादरम्यान दिसून येईल. तर या योजना कशा फसव्या आहेत त्यावर विरोधक टीका टिप्पणी करतील. आपापल्या भागासाठी उर्वरित विकास कामे खेचून कशी आणणार याकडे मतदार राजा लक्ष ठेवून आहे. पंचायत समिती सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाल्यानं अनेक नावे सर्वच पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या तोंडून ऐकावयास मिळत आहेत. राजकीयदृष्ट्या हाय व्होल्टेज ठरत असलेल्या औंध निमसोड कातर खटाव या गटात गणात सर्वच पक्ष आपली ताकद पणाला लावतील यात शंका नाही. खटाव तालुक्यात 7 जिल्हा परिषद गट व 14 पंचायत समिती गण असून यामध्ये बुध खटाव, कातर खटाव, निमसोड, औंध, पुसेसावळी, मायणी हे जिल्हा परिषद गट आहे. तर बुध डिस्कळ खटाव, पुसेगाव, कातर खटाव, दरोज, निमसोड, गुरसाळे, औंध, सिद्धेश्वर, कुरोली, पुसेसावळी, म्हासुर्णे, मायणी, कलेढोण असे 14 पंचायत समिती गण आहे. यावरील गणांपैकी कातर खटाव गणात अनुसूचित जाती हे आरक्षण पडणार असल्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात आहे. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.